कौतुक कौतुक कौतुक.
गारगाव.
व्हॉलीबॉल व्हॉलीबॉल अंतिम सामना, फायनलचा सामना व्हॉलीबॉल. चौदा वर्ष वयोगट मुली, चौदा वर्ष वयोगट मुली व्हॉलीबॉलचा अंतिम सामना, फायनलचा सामना जव्हार विरुद्ध. व्हॉलीबॉलचा चौदा वर्ष गट मुलांचा अंतिम सामना, चौदा वर्ष गट मुलं व्हॉलीबॉल.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार अधीनस्थ शासकीय व अनुदानित आश्रमशाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा. या क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी वैद्यकीय व्यवस्था आपणासाठी सज्ज आहे. जव्हार पतंग शाह कुटीर रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी सन्माननीय श्री खांडवी साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी स्टेज समितीचे आदरणीय श्री राजेश पाटील सर यांना विनंती करतो की आपण सन्माननीय खांडवी साहेब यांना सन्मानित करायचं आहे, त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय खांडवी सरांसोबत आदरणीय श्री चव्हाण साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलाही सन्मान माननीय श्री जामनिक सर, आरोग्य समिती प्रमुख राजेश पाटील सर करत आहेत. धन्यवाद सर. ज्या विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक तक्रारी असतील, स्पर्धेदरम्यान काही दुखापत झाली, ताबडतोब आपण वैद्यकीय पथकाशी संपर्क साधायचा आहे.
हॅलो, प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस या क्रीडा स्पर्धेसाठी अनेक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, सन्माननीय मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्व कमिटीच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
जरा जरा सांगा त्याचा तर सांगा नाही.
खो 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 सतरा वर्ष मुलांचा मैदान क्रमांक दोन वर जो सामना सुरू आहे, मोखाडा विरुद्ध विक्रमगड, हा सामना संपल्यानंतर त्याच ठिकाणी होणारा पुढील सामना जव्हार विरुद्ध वाडा, जव्हार विरुद्ध वाडा हे खेळाडू सज्ज राहतील.
आपलं प्रोसेस सुरू करतो.
आईला कवरवाला मग कुठे गेला?
हॅलो. पंच, सरपंच, गुणलेखक, व्यवस्थापक आपल्याला विनंती राहील, प्रत्येक सामना संपल्यानंतर लगेच गुणपत्रक जे आहे ते स्टेजकडे पाठवून द्यायचं आहे.
माझ्या जोडीला चक्कर बाहेर का ना इकडे गोल लावून चक्कर मारत हा हा तिथं म्हणा सोना सोना गेलो तिकडून फिरून आलो का शेवटी अख्ख्या पोरग्या पाहत राहत.
नाही तर तुम्ही केना चक्कर आहे असं मारत हिंडा ते मग काय करत हिंडे तसा नाही.
त्यांना वाटलं काय चक्कर आहे, तू चक्कर मारून
आम्ही ते लाजवाय नाही तुम्हाला, पण तुम्ही लाजा नाही ना,
कसं लाजाय लाजायचा सोडून देईल मी कधी.
लाजायचा ना. आम्ही पण लाजवायचा सोडून देईल कधी
बरा झाला आता सांगला
नाही ते तुला माहित नव्हता का?
दुसरा सांगू
बाय.
तुलाही दिला असा खेळायला समजलं
तर माहित ना आम्हाला समजेल आता
समजलं काय असा समजलं हवा ना मी काय सांगला नाही समजा तुम्ही काय बारीक
हो ना. तर तुला वाटत हवा तर तुझ्या बारीक ना असा
बोल काय कोणता?
बारीक
हो सर.
मोठा किती आहेस तर
दोन हजार आठचा
आठचा मी पण तर आठचा आठचा
मग काय मग ठीक आहे
पण तरी महिन्याचा तरी मोठा हवा
जन्म तरी सांग तुझी सांग ना.
तुझी सांग ना तर चौदा दोन दोन हजार आठ
मग मी मोठा सहा महिने मोठी
मी जरा मग आता मला ताई सांगतोस, आता मी दादा नाही सांगत
मी काही नाही का सांगत
तर माझ्या बाई सांगत
काय सांगेन
नाही, मी तुला दादा सांगेल,
माहीतच नाही ना,
मी तुला दादा सांगेल,
माहीतच नाही
पण मग माणसा ओळखत नाही,
माहीतच नाही ना ठीक आहे.
तशी माणसा ओळखत नाहीस ना.
मला का नाही
म्हणजे पहिले ज्या देत ना मग ओळखत नाही तसा नाही सांगला, तसा चुकून तू पण नाही ओळखतीस ना मग तू शाळेत नाही ना सांगत,
मी शाळेत नाही जात देत तुम्हाला बाहेर देईन पण शाळेत नाही देत.
शाळेत आम्ही पण नाही कोणाला
म्हणजे चुकून पण नाही देत.
झगड देतोय
एकदा काय सवाल चुकून पण नाही देत दोन
शिवा खायला लागत ना मग हाक दिला काय मग
मॅडम त्या मॅडम फार माझ्यावर होती का काय आधी कशी वरून
पोरगे पण पाहतोयस काय शिवा दे पक्का बरोबर.
पाहतच राहा माझ्या खात मग आता कसं वाटतं? आता कसं वाटतं?
बरं वाटतं.
वा.
जे विद्यार्थी खेळत नाहीयेत ते जेवणाकडे जातील. सर्व संघ व्यवस्थापन सूचना राहील. जे विद्यार्थी आता खेळामध्ये सहभागी नाहीयेत त्यांना जेवणाकडे घेऊन जा.
काय पहा नाही काय नाही.
याच्यात पाह.